पहिले पार काढच तोपर्यंत पिवळा मावा असायचा, काढच तोपर्यंत पिवळा मावा असायचा बघा.
हां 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 हे प्लांट बीटर तुम्ही मारले ना त्याच्यामुळं त्यात काहीच नाही, काहीच नाही राहणार.
आता काहीच नाही. हा, त्याच्यात काहीच दिसना झाले. हां, त्याच्यामुळं फवारणी घ्यायची सुद्धा गरज नाही आहे. एकाच पाटात भारी दोन्ही पण एकाच पाटात.
हो हो बघा ना.
इकडे तेच पाणी आहे, इकडे तेच पाणी आहे.
हां हां
इकडची बाजू बघा आणि इकडची बाजू बघा.
हो
इकडं आपण सॉईल केअर सोडले आणि इकडं त्यांच्या कंपनीचं औषध सोडले, रासायनिकचे सोडले.
रासायनिकचं. हां आणि इकडं कृषीमहाधनचं, एवढ्यात फरक आहे.
हा, फक्त पाटमध्ये आहे.
बघा ना, बघा आता हे बघा, हे सिंगल काडी वाटती.
हा हां, आणि ही बघा इकडं फक्त पाटच मध्ये आहे.
आणि हे बघा, हो
एवढा मोठा डिफरंट आहे.
फार हे तुमची लागण पण एका वेळची ना,
हा, एकाच दिवसाची लागवड आहे, बदल नाही काही.
तेवढा फरक.
ते रासायनिकवाले आले ना, येऊन बघून गेले, शक्य नाही म्हणले, एका फवारणीचं कांदा नाहीच आहे. <laughs>
<laughs>
ते एका फवारणीचं कांदा जर असतं तर ब त्याचा दांडा तरी नसता किंवा मग हेच तरी नसतं.
सगळी वाढ झाली एकसारखी.
एकसारखी एकसारखी.
आता तू एकाच फवारणीचं आहे, त्याचं शेंडाचा वे बघ ना तुझा प्लॉट.
हा, त्या फ त्या त्या प्लॉटचं धरलं ना.
माझं ह्या स्टेजला तो कांदा आणाय किती फवारणी घ्यायला लागतील?
त्याला अजून बस दोन भावना बसतील ना.
जो तो रासायनिकवरचा कांदा नाही का, त्याची वाढ आणि ह्याच्या वाढीमध्ये फरक.
हां हां, वाडीमध्ये त्याचा दांडा अंगठ्याच्या बोटावानी आहे, पाया हाताच्या अंगठ्याच्या बोटावानी, आणि ह्याचा दांडा पायाच्या अंगठ्याच्या बोटावानी, एवढा मोठा फरक आहे.
हां हां <laughs> बरोबर. म्हणजे जाडीमध्ये खाली म्हणजे हा फरक ना म्हणताय तुम्ही, खालचा.
हां, हो हो, हा दांडा हा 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 याचा फरक, हा एवढा फरक आहे.
हां हा खालचा दांडा, बरोबर.
आणि हा तिकडं याच्यामध्ये पलीकडचा हा या बा ह्या साईडचा तिकडं खाली.
हा छोटा म्हणजे असा. आणि त्याची पातीची संख्या ती मोजा बरं.
पाथींची संख्या एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, बारा पाती आहेत.
एक बारा झाले, बारा पाती आहेत.
हां, जर रिझल्ट बसला असता तर कमीत कमी तुम्हाला सांगतो अजून पाच पन्नास पिशव्यांचा फटका बसणार. पन्नास पिशवी तर कुठेच नाही गेली,
म्हणजे तुमचं पन्नास पिशव्यांचं नुकसान झालं त्याच्यामुळं.
त्याच्यामुळे पन्नास पिशव्यांचं नुकसान एकशे टक्का झालं. बरं, आपला प्लॉट आपला प्लॉट वेगळाच आहे. कुणी कुठलाही कुणीही आणून दाखवा, लगेच तुम्हाला रिझल्ट दिसेल.
हां
लगेच पलीकडच्या खालच्या वावरामध्ये बघा आणि ह्या वावरामध्ये बघा, तुम्हाला लगेच फरक जाणवेल.
हां. तुम्ही इथं केलं त्यामुळे तुम्हाला लगेच समजतंय की आता तुम्ही दुपारी आला.
हा नाही, दुसऱ्याच्या वावरात जायची गरजच नाही, आपण स्वतः दोन जागे गेलेले आहे.
हां,
खालच्या प्लॉटमध्ये बघा आणि ह्या प्लॉटमध्ये बघा तुम्ही किती मोठा फरक पडतो.
बरोबर बरोबर.
खालचा प्लॉट जरा नरमटाचे आणि हा प्लॉट बघा तुम्ही, तुम्ही खालचा प्लॉटसुद्धा दाखवू शकता, आपलाच आहे काय लोकांचा नाही.
हां, बरोबर. हो. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं गाव, नाव, मोबाईल नंबर सांगा.
मुक्काम पोस्ट चास, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. दत्तात्रय किसन शेगर, नव्याण्णव साठ तेवीस एकोणचाळीस झिरो पाच, सत्त्याण्णव सहासष्ट तीस एकोणचाळीस झिरो पाच.
बरं, तुम्ही आता हे कांद्याची लागवड केली, किती महिने झाले?
आता ही कंप्लीट दोन महिन्याचे पूर्ण होत आले.
दोन महिने झाले.
हां, अजून झालं नाही, दोन तीन दिवस बाकी आहे.
हे किती किती क्षेत्र किती?
क्षेत्र तीन एकर आहे.
तीन एकर आहे. त्यात तुम्ही वेगवेगळे केले म्हणजे
वेगवेगळं केले. हां, एकाला कृषीमहाधनची वापरली आणि एकाला पेस्टिसाईडची वापरली, याची वापरली, रासायनिक वापरली.
रासायनिक वापरले रासायनिक वापरले. त्या दोन्हीमध्ये काय तुम्हाला फरक?
हां, याची हेच सरसच की याच्यात दांडा बघा तुम्ही, क्वालिटी बघा, पाती बघा,
हां, पातीची म्हणजे लीप कॅनॉपी बघा नाही का, आणि त्याची पातीची संख्या ती मोजा बरं.
हां कॅनोपी बघा, पातींची संख्या एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, बारा पाती आहेत.
एक बारा झालेत, बारा पाती आहेत.
हां,
आता ह्या दोन महिन्याच्या कांद्याला एवढी त्याची ग्रोथ आहे आणि एवढी पातीची संख्या आहे नाही का.
ठीक आहे बघा.
बघा इकडं पण म्हणजे तुम्ही कोणताही बघितलं तरी तसंच आहे है ना.
हां,
आणि ग्रीनरी वगैरे पण चांगली आहे है ना.
भरपूर ग्रीनरी आहे. दोन महिन्याचे कोणी सांगणारच नाही, दोन महिन्याचे म्हणून.
वाडीमध्ये दोन महिन्याचं वाटणारच नाही, बरोबर.
हां, वाटणारच नाही.
मग आता हे तुमची जो तो रासायनिकवरचा कांदा नाही का, त्याची वाढ आणि ह्याच्या वाढीमध्ये फरक?
हां हां, वाडीमध्ये त्याचा दांडा अंगठ्याच्या बोटावानी आहे, पाया हाताच्या अंगठ्याच्या बोटावानी, आणि याचा दांडा पायाच्या अंगठ्याच्या बोटावानी, एवढा मोठा फरक आहे.
हां हां <laughs> बरोबर. म्हणजे जाडीमध्ये खाली म्हणजे हा फरक ना म्हणताय तुम्ही, खालचा, हां हा खालचा दांडा, बरोबर.
हां, हो हो, हा दांडा, हा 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 याचा फरक, हा एवढा फरक आहे. आणि हा तिकडं याच्यामध्ये पलीकडचा हा ह्या बा ह्या साईडचा तिकडं खाली आहे.
हा छोटा म्हणजे असा. बरोबर.
ज्या प्लॉटमध्ये वापरला आपण त्या प्लॉटमध्ये असं आहे.
हां, म्हणजे आत्ता आपण हे कृषीमहाधनचा वापरला ह्या प्लॉटमध्ये आपण, है ना?
ह्या हा ह्या कृषीमहाधन वापरलं आहे.
बरोबर. आता तुम्हाला इथं काही शेजारचे शेतकरी किंवा बाकी खत विक्रेते काय विचारतात का?
हो, भरपूर विचार करून हे शक्यच नाही बोलताय का तुम्ही एका फवारणीवरती काढले की तुम्ही काय दोन तीन फवारणी घेतली असेल, वरून काहीतरी घेतलं असेल, असंच केलं असेल, तसंच केलं असेल.
हां हां.
वरून फक्त मी एक फवारणी घेतली याची बुरशी नाशकची.
कोणती? बुरशी नाशिकची.
हां, आणि आपली कृषीमहाधनची कडू आणि हा फास्ट ग्रो बूस्टर आणि ओनियन हा ही घेतली फक्त.
आणि आपली कृषीमहाधनची कोणती घेतली? फास्ट ग्रो लीफ बूस्टर आणि ओनियन. हां हां, वरून घेतली.
अशा दोन फवारण्यांमध्ये कांदे आहेत.
बरं, आता तुम्ही कडूची घेतली फवारणी, म्हणजे आपलं प्लांट बीटर प्लांट बीटरची घेतली, त्याच्यामुळं काय तुम्हाला थ्रिप्स वगैरे किंवा बाकी कोणता अटॅक?
हां, कडूची घेतली. हा प्लांट हां, काहीच नाही ना, कुठंच नाही. शेंडा वाकडा नाही अजून, शेंडा वाकडा नाही आहे.
हे बघा की म्हणजे पात एकदम कडक पात, शेंड्यापर्यंत सरळ एकदम.
पात पण अशी टणक झाली आहे. हा, कडक झाली आहे पार. हा, शेंड्यापर्यंत आता. हा, आता बाकीच्यांचे लागलेत असे असे व्हायला लागलेत.
हां हां,
आपले अजून जसे तसे आहेत.
ग्रीनरी अजून.
शेंडा हा फार पूर्ण शेंडा सुद्धा टाईट आहे फार शेंड्यापर्यंत.
बरोबर. हो हो,
जरी तो वाकवला तरी तो पूर्ण सरळ होते. तसे बाकीच्यांचे वाकवले की लगेच मोडतात.
परत मोडतं तिथं.
हा, असा प्रकार होते.
बरोबर. आणि म्हणजे आता दोन महिन्याच्या मानानं बाकीच्यांचे, म्हणजे आता हे तुम्ही तर प्रयोग स्वतः केलायच नाही का?
स्वतःच केला मी. हा तिसऱ्यांदा प्रयोग केला आहे. एकदा बटाट्यावरती केला होता, एकदा रोपावरती केला होता आपण, त्याच्यानंतर आता परत कांद्यावरती करतोय.
हां हां, बरोबर. हो हो. तुम्हाला आता कृषी महाधनचा बरोबर सुरुवातीला.
आणि हा मक्कावरती पण केला होता आपण. मक्केवरती हा सुरुवातीला सगळ्यात सुरुवात मक्कापासून झाली होती.
हां हां
मक्काला पण ग्रेनरी चांगली आली होती, लोकांची करपून गेली होती, आपली जशी तशी होती, ग्रेनरी टिकून होती.
हां, बरोबर.
लोकांना चार कट्टे निघले, आपल्याला सहा सात कट्टे निघले.
हां हां, बरोबर.
इतका मोठा फरक पडला होता म्हणजे. हा, मक्कापासून आपण वापरतोय आणि त्याच्यानंतर आपण रोपाला वापरलं होतं त्याच्यानंतर हां, आणि बट्ट्याला वापरलं होतं.
हां, रोपाला सुरुवातीला, बटाट्याला.
हां, बटाटा शेवट काढत होतोपर्यंत बायाला एक कवळी उचलत नव्हती एवढी, जो तोपर्यंत तसंच होतं. आपण पाला कापून ठेवला होता तरी.
हां हां हां
हा, अशी परिस्थिती होती. आणि बाकीच्यांचं काय चार झाडं कापली किती, आपली चार वेळा झाडं कापली कवळी भरायची, तिथपर्यंत पालासुद्धा टाईट होता, म्हणजे जाड होता.
हां हां. नाही, आपले ना, आपले आता तुम्ही फवारणी वगैरे घेतल्या, शेड्यूल वापरलं ना, ग्रीनरी पण जास्त दिवस राहते नाही का?
हो, ग्रीनरी आहे ना, आहे.
म्हणजे आणि टेम्परेचरला टेम्परेचरला तुम्हाला महत्त्वाचा काय फरक जाणवतोय?
टेम्परेचरला नाही ना, टेम्परेचरला दगा दिला ना, म्हणजे हेच नाही गेलं, ते थकलेच नाही टेम्परेचरला अजिबात, अजिबात नाही.
म्हणजे म्हणजे असं ट्रेस येत नाही नाही का?
हां,
तुम्ही आता बाकी आता बघा, तुम्ही आता टेम्परेचर खूप जास्त आहे है ना, तरी ह्या टेम्परेचरमध्ये तुम्हाला असं जाणवते का की बाबा प्लॉट ट्रेसमध्ये जातोय, किंवा बाकी शेतकऱ्यांचे प्लॉट बघा आणि आपले प्लॉट बघा?
हो, टेम्परेचरला ये. आपला प्लॉट आपला प्लॉट वेगळाच आहे. कुणी कुठलाही कुणीही आणून दाखवा, लगेच तुम्हाला रिझल्ट दिसेल लगेच.
हां
पलीकडच्या खालच्या वावरामध्ये बघा आणि ह्या वावरामध्ये बघा, तुम्हाला लगेच फरक जाणवेल.
हां. तुम्ही इथे केले त्यामुळे तुम्हाला लगेच समजतंय की आता तुम्ही दुपारी आला.
हा, नाही दुसऱ्याच्या वावरात जायची गरजच नाही, आपण स्वतः दोन जागे गेलेले.
हां,
खालच्या प्लॉटमध्ये बघा आणि ह्या प्लॉटमध्ये बघा तुम्ही किती मोठा फरक पडतो.
बरोबर बरोबर.
खालचा प्लॉट जरा नरमटाचे आणि हा प्लॉट बघा तुम्ही, तुम्ही खालचा प्लॉटसुद्धा दाखवू शकता, आपलाच आहे काय लोकांचा नाही.
हां, बरोबर. हो. आणि तुम्ही आता खालून काय सोडले?
खालून सॉईल केअर आणि बारा एकसष्ट सोडलं होतं फर्स्ट टाईम.
First time. हां हां
हां, आता त्याच्यानंतर घेणार आहे मी सॉईल केअर आणि बावन्न चौतीस किंवा मग एखादी पुढची ग्रेड घेईल किंवा मग जे फुगवारीनं मदत करेल ते फ्रूट सायझर घेऊ शकतो.
हां फ्रूट सायझर घेऊ शकता आपलं.
हा
तुम्ही जसं बटाट्याला घेतलं होतं का फ्रूट सायझर साईजला, मग तसं तुम्हाला तो फरक दिसेलच है ना.
हां, बटाट्याला घेतलं, हा घेतलं होतं ना, मग घेतलं होतं.
पण तुमचा खर्चाच्या खर्च कसा आहे म्हणजे
नाही, खर्च हा लिमिटमध्ये आहे.
म्हणजे आता तुम्ही रासायनिकचं केलं आहे आणि आपला केला आहे, त्यांच्या एका फवारणीला किती खर्च होतो आणि आपल्या फवारणीला एक एक फवारणीला किती खर्च होतो?
हो हो, ती दहा टक्क्याची फवारणी काहीतरी मला वाटते अडीच तीन हजार रुपयाला गेली होती, पावणे तीन हजार रुपये, सत्तावीसशे अठ्ठावीसशे रुपयाला.
हां हां
आणि ही मला वाटतं काहीतरी सोळा सतराशे रुपयात झाली होती.
हां म्हणजे तुमचे जवळपास हजार रुपये कमी झाले एका फवारणीला.
हजार रुपये कमी झाले एका फवारणीला.
आणि तिकडे फवारणी किती झाली आणि इकडे किती झाल्या?
तीच ना सत्तावीसशे अठ्ठावीसशे रुपयाची फवारणी झाली ती, आणि ही झाली सतराशे अठराशे रुपयाची.
हां, म्हणजे अशा फवारण्या किती झाल्या?
एकच पहिली आपण याची घेतली होती, आपली एकच झाली.
आपली एकच झाली इकडं आणि तिकडे रासायनिकला एकच झाली, पण पण खर्चामध्ये तुमची कमी आणि प्लस इकडं रिझल्ट है ना, रिझल्ट दिसत नाही.
रासायनिकला पण एकच झाली तिकडं. हां, इकडं रिझल्ट आला, तिकडं रिझल्ट नाही आलेला. नाही तिकडं सेंड धरलेतच ना, त्याच प्लॉटमध्ये सेंड धरलेत.
बरोबर. हो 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 बरोबर.
आणि फुगवणीला पण फरक आहे, दांड्यात पण फरक आहे.
हां,
हो, दांड्यात भरपूर फरक आहे.
भरपूर फरक. आता एवढी पातीची संख्या आहे का तिकडं? नाही का?
नाही नाही, एवढी कसली पाहते संख्या.
ते बघा की आता ते आवाज पण येतोय त्याचा पानाचा, <laughs> एवढी माहिती रब झालेत नाही का, है ना, रब पानं झालेत नाही का.
<laughs> नाही नाही. हा हा, परब झाले पूर्ण.
आणि आपल्याला एखादा कांदा उपटून बघता येईल का मुळ्यांची संख्या वगैरे? इथं बघा, नाही तर पाठीमागं अजून दोन महिन्याचंच आहे है ना.
तुम्हाला मी फोटो पाठवतो, ते पाणी भरताना मुळ्या कशा आहेत त्या,
हां हा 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 <laughs> या आता मुळ्या आहेत नाही का.
पा त्याच्या मुळ्या तिकडचं
नाही, चांगली आहे ती.
हां, मुळी पण चांगली आहे है ना.
चांगली
एवढी मुळे नसते का कांद्याला
असती, पण ही चांगलीच आहे.
एवढ्या प्रमाणात?
हे सगळे ऍक्टिव्ह आहेत ना.
हां, चालू आहे सगळ्या सफेद आहेत ना पूर्ण, अजून फुटतात पुन्हा बघा नवीन.
हो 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 हो. नाही, आणि तुम्ही कडेला काढलाय वरती बांधावर
हं
हां,
है ना, बांधावरचा काढलाय वरचा.
हं
नाही चांगलं आहे.
नको नको नको.
बरं झालं. तुम्ही खतं कोणाकडून घेताय?
खत किशोर बोर.
बरं, तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर.
किशोर गोर, मुक्काम पोस्ट चास, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर नऊ सात सहा तीन एक पाच दोन आठ एक सहा.
चालेल, ठीक आहे, धन्यवाद.
निघायची नाही काय एवढी सोपं नाही. चांगली आहे सगळ्या ऍक्टिव्ह.
अहो इथल्या मुळ्या इथल्या मुळ्या इथं आहेत पाणी भरताना.
खाली ना?
हे बघा, हे बघा बघा इथं मुळ्या बघा, इथपर्यंत
नाही, ते असतं ते असतं
बरोबर, खाली आले.
मुळ्या, इथपर्यंत मुळ्या आल्या तिथल्या.
हां, तेच तेच.
ते
त्याच्याकडे फोटो त्याला पाठवला मी बघा.
नाही नाही, ते सॉईल केअरनं फरक पडला आहे, म्हणजे ते मुळ्या वाढवणारच नाही का.
हम्म हो.
बरोबर.
तरी मायक्रोकिंग दिलं नव्हतं.
मायक्रोकिंग दिलं नव्हतं तर अजून लय वाईट रोट निघाली असते.
हो, दिलं ना. हां.
हम्म.
त्याचं काम काय आहे मायक्रोकिंगचं, का ज्यावेळेस ती नवीन मोरखांड फुटतात ना, ते जमिनीशी एकरूप व्हायला ते मायक्रोकिंग काम करतं.
हां मदत करतो.
ह्युमिकचं काम काय आहे, ते फक्त वाढवणे बुवा, थोडंसं वाढवणे.
हम्म.
पण हे जे वाढतंय ना त्याचं जमिनीशी एकरूप होण्याचं काम मायक्रो राजा करत,
हम्म.
मायक्रोरायझा.
हम्म.
मायको किंग म्हणजे काय आहे?
असं काम करत.
आपला मायक्रोरायझा आहे.
हम्म.
म्हणजे ती कामं करीत असतात अशी.
हां, मित्रबुरशी.
हम्म.
प्रत्येकाचं काम अलग आहे.
हम्म.
हां
आपण काय म्हणतो कोणत्यानी मोरं फुटतात असं नाही ते.
हम्म. याच्यामध्ये तुमचं पहिले पार काढ तोपर्यंत पिवळा मावा असायचा, काढ तोपर्यंत पिवळा मावा असायचा बघा.
हां हां हां.
आता काहीच नाही.
हे प्लांट बेटर तुम्ही मारले ना, त्याच्यामुळं त्यात काहीच नाही, काहीच नाही राहणार.
हा, त्याच्यात काहीच दिसना झाले. हां, त्याच्यामुळं फवारणी घ्यायची सुद्धा गरज नाही आहे.
हां,
पण आता आपल्या लास्टच्या फुगवणीच्या काळामध्ये थोडंफार एक काही जावं नाही म्हणून बुवा, लास्ट लास्टला लास्टचा पिरियड आहे,
एखादा हात घ्या
अडचण येऊ नये, फुगवणी अडचण नको आहे.
अडचण येऊ नये म्हणून आपल्याला फवारणी घ्या, हां म्हणून आपल्याला फवारणी घ्यावी लागेल.
त्यावेळेस.
बाकी नाही काही. बुरशीनाशक तरी कमीत कमी घ्यावं लागेल. आता आपलं हेच आहे इथं कडूचं.
कुणाचाच विश्वास नाही बसत.
विश्वास बसणारच नाही, कारण आपलं आपण इथून मागं किती फवारणी केल्या आतापर्यंत, तीन चार तीन चार फवारण्या झाल्या असत्या नक्की तीन.
आणि एकच फवारणी झाली आता.
हा, आत्ताची फक्त एकच फवारणी झाली, शक्यच नाही, कोणाचाच विश्वास बसत नाही. ते रासायनिकवाले आले ना, येऊन बघून गेले, शक्य नाही म्हणले, एका फवारणीचं कांदा नाहीच आहे.
हा.
<laughs>
ते एका फवारणीचं कांदा जर असतं तर बुवा त्याचा दांडा तरी नसता किंवा मग बुवा हे तरी नसतं.
हा.
सगळी वाढ झाली एकसारखी.
आता तू एकाच भावनेचं आहे त्याचं शेंडाचा वे बघ ना तुझा प्लॉट.
एकसारखी एकसारखी. हा, त्या फ त्या त्या प्लॉटचं धरलं ना.
मग आता ह्या स्टेजला तो कांदा आणाय किती फवारणी घ्यायला लागतील
त्याला अजून बस दोन भावना बसतील ना.
तेव्हा ह्या स्टेजला येईल, म्हणजे त्याचा खर्च होईल तुमचा.
हा, तेव्हा तो ह्या स्टेजला येईल. नाही, त्याची स्टेज यायचं संपलं आता, त्याचं आता त्याचा विषय संपला.
सम <laughs> नाही नाही
आपण जर आता पुढचं जर प्रक्रिया इकडची जर घेतली कृषीमहाधनची, जर त्यांनी सपोर्ट केला कांद्यानी किंवा मग त्या रोपांनी किंवा मग त्या वावरांनी जर सपोर्ट केला आपल्याला, तर समजा बुवा आपण सॉईल केअर वगैरे सोडून झिरो बावन्न चौतीस सोडून त्याच्याबरोबर जर त्यांनी सपोर्ट केला आपल्याला तर, नाहीतर रासायनिकनी येऊ शकत नाही रिझल्ट,
हा. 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 हा.
हां,
रासायनिक रिझल्ट येऊ शकत नाही, कारण अनुभव सांगतो आपला.
पण ह्या स्टेजमध्ये तो कांदा रासायनिकचा आणायला तुमच्या तीन चार फवारणी झाल्या असत्या, म्हणजे तो खर्च तुमचा झाला असता.
हो, आपण ह्याच्याबरोबर त्याला ट्रीटमेंट घ्यायचं चुकलं ना आपलं, ह्याच्याबरोबर ट्रीटमेंट त्याला काय केलं आपण, दोन फवारणी जास्त घेतल्या, हं एक
हम्म.
हां
फवारणी जास्त घेतली त्याला, समजा दोन मरत आपण एकच घेतली जास्त, पण नाही ना त्याचा याचा रिझल्ट नाही ना आला.
हम्म.
त्याचा रिझल्ट ज्या हिशोबाने यायला लागत होता त्या हिशोबाने नाही ना आला.
नाही बसला, बरोबर.
हां, तो जर रिझल्ट बसला असता तर कमीत कमी तुम्हाला सांगतो अजून पाच पन्नास पिशव्यांचा फटका बसणार. पन्नास पिशवी तर कुठेच नाही गेली.
म्हणजे तुमचं पन्नास पिशव्यांचं नुकसान झालं त्याच्यामुळं.
त्याच्यामुळे पन्नास पिशव्यांचं नुकसान एकशे टक्का झालं बरं.
ते आता काढताना तुला समजेनच काय भानगड.
हा
तो अंदाज येतोच की.
अंदाज येतोय की लगेच लगेच अंदाज येतो.
साईज अंदाज येणार ना, साईजला फरक पडलेला लगेच येणार.
हां,
मग याच्यातून त्याच्यात जातं, याच्यातून त्याच्यात गेलं का वाटतं ते कांदे नाही लागले बरोबर. <laughs> इतका मोठा फरक आहे. याच्याकडे बघितलं, याच्याकडे बघून त्याच्याकडे बघायला गेलं का असं होतं ते.
एवढं मोठं. हा, <laughs> तो फरक जाणवतो ना.
एवढा फरक जाणवतो.
हम्म, बरोबर.